जगात भूत आहे की नाही ही चर्चा सकाळी होऊ शकते, दुपारी होऊ शकते, संध्याकाळीही होऊ शकते, पण रात्री झोपण्याच्या टायमाला यूट्यूब बघणाऱ्या माझ्या दोस्तांनो, खरं सांगा, भूतांची चर्चा आता होऊ शकते? जे रात्री 3 वाजता हा व्हिडिओ बघत असतील त्यांना विचारतोय मी, काय वाटते, जगात भूत आहे की नाही? भूतांची स्टोरी नेहमी माणसांनीच सांगितली म्हणून त्याची सगळ्यांना भीती वाटत राहिली आहे. भूतांची स्टोरी भूतांनीच सांगायचा टाईम आता आलेला आहे. Just kidding. भूत बीत काही नसतं, फक्त बेडखाली वाकून बघू नका. कोणी तुमच्याकडे रोखून बघत असेल तर दुर्लक्ष करा. भूतांसारखा गेटअप करून अख्ख्या अमेरिकेतली कार्टी गल्लोगल्ली चॉकलेट गोळ्या खात फिरताना आपण अनेक पिक्चरमधून पाहिलेली आहे. हॅलोविन नावाच्या सणाच्या दिवशी लहान मोठे सगळेच भूताटकीच्या वेशात भूतांच्याच स्टोऱ्या सांगताना आपल्याला अमेरिकेत दिसतात. हॅलोविन हा अमेरिकेतला एक खूप मोठा सण आहे, जो दरवर्षी 31 ऑक्टोबरला म्हणजे आजच्या दिवशी साजरा केला जातो. पण या सणाचं मूळ मात्र अमेरिकेतलं नाही, हे भूत दुसरीकडून अमेरिकेत आलेलं आहे. हॅलोविनच्या भूतांची ही गोष्ट पाहूया आणि बीप फाडून घेऊया आपल्या या आजच्या कॅसेटमधून. लोहयुग म्हणजे आयर्न एजच्या काळामध्ये म्हणजे सुमारे 3000 वर्षांपूर्वी इंडो युरोपियन भाषा परिवारातील केल्टिक भाषा बोलणाऱ्या युरोप आणि आशिया मायनरच्या प्रदेशातील लोकांना केल्ट असं म्हणतात. ही केल्टिक संस्कृती म्हणजे एक समान अशी संस्कृती नव्हती, तर हे लोक विविध प्रदेशात विविध टोळ्यांमध्ये विभागलेले होते. केल्टिक भाषेची विविध रूपे या टोळ्यांमध्ये बोलली जायची. या केल्टिक भाषेचे आणि संस्कृतीचे स्वरूप प्रदेशानुसार आणि काळानुसार बदलत गेलेले आहे. पण त्यांची सर्वात महत्त्वाची वैशिष्ट्ये म्हणजे त्यांचे निसर्गासोबत असलेले नाते, त्यांची मायथॉलॉजी आणि मृत्यूकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन. मृत्यू म्हणजे एका जगामधून दुसऱ्या जगामध्ये जाणं आहे असं ते मानायचे. मृत्यू पावलेल्या लोकांच्या दुसऱ्या जगाचा जिवंत लोकांच्या जगाशी संबंध येऊ शकतो अशी त्यांची धारणा होती. विशेष करून आयर्लंड, स्कॉटलंड आणि ब्रिटनच्या काही भागामध्ये प्रामुख्याने असलेले हे केल्ट लोक 1 नोव्हेंबरपासून हिवाळा सुरू होतो असं मानायचे आणि या काळात पृथ्वीच्या ॲक्शियल टिल्ट म्हणजे अक्षीय कलामुळे दिवस छोटा छोटा होत जातो आणि रात्र मोठी मोठी होत जाते. याच काळात जिवंत माणसांच्या जगातली आणि मृत लोकांच्या जगातली सीमारेषा धूसर होते असं केल्टिक लोक मानायचे. याच दिवशी म्हणजे 31 ऑक्टोबरला मृत झालेले लोक, आत्मे, भूत पृथ्वीवर हिंडतात म्हणून याच दिवशी ते Samhain हा सण साजरा करायचे. या दिवशी भूतांसारखा वेश परिधान करून फिरण्याची केल्टिक लोकांमध्ये प्रथा होती, कारण ते असं मानायचे की त्यामुळे खऱ्या भूतांना आपली ओळख होणार नाही आणि ते आपल्याला काही त्रास देणार नाहीत.
हा Samhain नावाचा सण म्हणजेच हॅलोविनचा पूर्वज. पुढे जसा जसा ख्रिश्चन धर्म या केल्टिक प्रदेशांमध्ये पसरायला लागला तसं तसं ख्रिश्चन धर्माने सुद्धा स्थानिक परंपरा आणि सणांना आपल्यामध्ये सामावून घ्यायला सुरुवात केली. इसवी सनाच्या 8व्या शतकात ख्रिश्चन धर्माचा पोप ग्रेगरी तिसरा याच्या काळापासून 1 नोव्हेंबर हा ऑल सेंट्स डे म्हणजे ऑल हॅलोज डे म्हणून साजरा केला जाऊ लागला. आणि 1 नोव्हेंबरच्या आधीची संध्याकाळ म्हणजे 31 ऑक्टोबरची संध्याकाळ ही ऑल हॅलोज इव्ह म्हणून ओळखली जाऊ लागली. हॅलोज म्हणजे संत. या ऑल हॅलोज इव्हचा अपभ्रंश होत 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 त्याला हॅलोविन हे नाव प्रचलित झालं. पण भूतांसारखा वेश परिधान करून फिरण्याची केल्टिक परंपरा पुढेही कायम राहिली. दोन वेगवेगळ्या संस्कृतींचा मिलाफ होतो तशी नावे, विधी किंवा छोट्या छोट्या गोष्टी बदलत जातात आणि जुनीच गोष्ट नवीन स्वरूपात साजरी केली जाते. हॅलोविनबाबतही तसंच झालं. पुढे 1000 वर्षांनंतर 19व्या शतकात छोट्याशा जागेत कमी कालावधीत पीक तयार होतं म्हणून अख्खा आयर्लंड बटाट्याच्या आहारी गेलेला होता. बटाटा आयरिश लोकांच्या अन्नामधला प्रमुख घटक बनला आणि झालं असं की 1840च्या दशकात संपूर्ण युरोपमध्ये बटाट्याच्या पिकावर ब्लाईट अळीचा प्रादुर्भाव झाला. यामुळे प्रमुख खाद्यपिकांचा तुटवडा निर्माण झाला. विशेष करून आयर्लंडमध्ये 1845 ते 1852 या प्रदीर्घ काळ चाललेल्या या दुष्काळाला आयरिश पोटॅटो फॅमिन असं म्हणतात. या दुष्काळामुळे आयर्लंडमध्ये प्रचंड प्रमाणात जीवितहानी झाली. जवळपास 10 लाखांहून अधिक माणसे अन्नाच्या अभावी मृत्युमुखी पडली. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर आयर्लंडमधून माणसे स्थलांतरित होऊ लागली. पोटॅटो फॅमिनमुळे अख्खा युरोप होरपळत असल्यामुळे कुठे जाणार म्हणून अटलांटिक महासागराच्या दुसऱ्या किनाऱ्यावर म्हणजेच अमेरिकेत ही आयरिश माणसे स्थलांतरित होऊन जाऊ लागली. त्या काळात जवळपास 10 लाखांहून अधिक माणसे आयर्लंडमधून अमेरिकेत स्थलांतरित झाली. इतिहासातल्या सगळ्यात मोठ्या स्थलांतरापैकी हे पोटॅटो फॅमिनचे स्थलांतर आहे. स्थलांतरित झालेल्या माणसांनी आपली संस्कृती, आपल्या सण, परंपरासुद्धा अमेरिकेत नेल्या. आयर्लंड, स्कॉटलंड आणि ब्रिटनच्या काही केल्टिक प्रदेशांमध्ये साजरा केला जाणारा हॅलोविन अशा प्रकारे अमेरिकेत अवतरला आणि काही दशकातच अमेरिकेचा आवडता सण बनला. पुढे हॅलोविनच्या अमेरिकन सिनेमातील चित्रणामुळे जगभर प्रसार झाला. भूत या ना त्या मार्गाने तुमच्यापर्यंत पोचतच असते. आपल्याला ही हॅलोविनची कॅसेट आवडली असल्यास आपल्या आवडत्या भूतांना नक्की फॉरवर्ड करा. आपल्या ज्ञानदेव माऊलींनी सांगूनच ठेवलंय, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे.